अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय गिरनारी तेरा भरोसा है भारी. स्वामी भक्त हो, Swami Bakhar तीन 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 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं प्रचंड स्वागत आहे. स्वामी भक्त हो, मी एक एकटी मुलगी गिरनारला कशी गेली दत्तगुरूंच्या कृपेने हे आज मी तुम्हाला सांगते. हा सुंदर जो नजारा, हा जो फोटो दिसतोय तो गिरनारच्या वरच्या मंदिराचा आहे. उतरताना मी दुसऱ्या डोंगरावरून काढलेला हा फोटो आहे. बोरिवलीवरून सौराष्ट्र ट्रेन पकडली आणि सकाळी पाच वाजता जुनागडला उतरली. अर्थात दत्तगुरू बरोबरच होते आणि मी एकटी गेली होती. अर्थात मी एकटी नव्हती, माझ्याबरोबर स्वामी आणि दत्तगुरू सतत होते. मी तिथे सकाळी पहाटे पाचला पोचली. तिथून एका काकांनी मला रिक्षा सांगितली की ह्या दिशेला जा, इथून तुला रिक्षा मिळेल. त्या रिक्षामध्ये दोन वयोवृद्ध नवरा बायको होते, त्यांनी मला मदत केली. त्याच्यानंतर मी गोरक्षनाथ आश्रम आहे त्या आश्रमामध्ये मी उतरली. हा प्रवास अतिशय पहाटे सुरू होता, पहाटे पाच वाजता. कुठे जायचं, काय जायचं, कसं जायचं, कुठच्या दिशेला जायचं, प्लॅटफॉर्मवर उतरल्यावर पूर्वेला उतरू की पश्चिमेला उतरू ह्याचं देखील मला भान नव्हतं. पण माझा पूर्ण विश्वास हा दत्तगुरूंवर होता. मनामध्ये दत्तगुरूंचं नाव घेत घेत मी माझ्या गिरनारच्या प्रवासाला सुरुवात तर केलीच होती. आणि निघताना मी मनात ठाम ठरवलं होतं, दहा हजार पायऱ्या मला बाई काय चढता येणार नाही, मी पाच हजारपर्यंत रोपवेने जाईन आणि पाच हजार पुढे मी चढून जाईन. पण दत्तगुरूंच्या मनात काहीतरी वेगळाच प्लान होता माझ्यासाठी. आणि चमत्कार कसा झाला तुम्हाला सांगू का? दत्तगुरूंनी त्यावेळेला बहुतेक त्यांच्या इच्छेनुसार मला चालत वरती बोलवायचं होतं गिरनारला चढून, की तू आयुष्यात एक अनुभव गिरनारचा घे. मी तिथे गेली, सकाळी आंघोळ वगैरे करून मी निघायला लागली. बघते तर रोपवेच बंद होता. आता रोपवे बंद असल्यामुळे मला काही टेन्शन आलं नाही, पण मी म्हटलं चला चढूया, म्हणून मी सव्वा दहाला चढायला सुरुवात केली. आता होती मी एकटी, आता करू काय? पण तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ मी बाराशे पायऱ्या चढल्या असतील. दत्तगुरूंच्या कृपेने तिथे मला एकोणीस वीस वर्षाची तिथे सौराष्ट्रामध्ये राहणारी दोन मुलं राम आणि लक्ष्मणासारखी माझ्यासोबत अख्खा गिरनार चढेपर्यंत, गिरनार चढून उतरेपर्यंत मला रिक्षात बसवेपर्यंत माझ्यासोबत होती. हा जो मी तुम्हाला फोटो दाखवत आहे तो आहे गोरक्षनाथ यांच्या आश्रमाचा. अतिशय सुंदर, शांत, पवित्र असा हा आश्रम आहे.
इथे सकाळी मी पाच वाजता लॉग इन केलं ते दुसऱ्या दिवशी बारा वाजता मी निघाली. अतिशय मन प्रसन्न करणारं देवीचं इथे मंदिर आहे. आतमध्ये लहान मंदिर आहे. अतिशय शांतता, गडबड नाही, गोंधळ नाही. आपण स्वतःहून स्वतःहून देखील तो गोंधळ करायचा नाही. मी एकटीच होती. त्यांनी मला सांगितले की तू राहू शकशील का, तर मी म्हणाली हो, आणि मी राहिली. ह्या तिथे गेल्यानंतर चा नंतरचा प्रोग्राम हा सगळा दत्तगुरूंनीच अरेंज केला होता. बघा, हे अतिशय सुंदर मंदिर आहे. इथे मी तुमच्यासाठी ह्याचे काढलेले आहेत. तुम्ही इथे कधी भेट दिलीत तर अजिबात गोंधळ गडबड न करता शांत चित्ताने ह्याचा अनुभव घ्या. तसेच इथे जेवणाची व्यवस्था दुपारी असते, नाश्त्याची व्यवस्था असते, संध्याकाळी जेवणाची व्यवस्था असते. त्याच्यामुळे इथे काहीच टेन्शन नव्हतं. मला हा मठ किंवा हा आश्रम प्रचंड आवडला. सतत मनामध्ये दत्तगुरूंचं नामस्मरण तर चालूच होतं. आता काय करायचं, पुढे कसं करायचं, आत्तापर्यंत तर माझ्या मनात होतं की मी रोपवेने जाणार. मग मी सकाळी या हॉटेलमध्ये साडेपाचला उतरली, आंघोळ वगैरे करून थोडी रेस्ट घेतली. म्हटलं रोपवेनेच जायचं आहे ना, पटकन पोचू. पण दत्तगुरूंची किमया दत्तगुरूंनाच ठाऊक. इतका सुंदर. हे बघा, हे जे आहे त्या बाल्कनीमधून सकाळी साडेसहा ते सहाच्या सुमारास दिसणारा असा सुंदर देखावा तिकडचा होता. हे सगळं आश्रमच आहे. तर असं करून मी चढायला तर सुरुवात केलीच होती आणि इतकं मनोहर दृश्य होतं, म्हणजे मी अगदी भारावून गेली ती. असं वाटत होतं की मी कुठल्या तरी स्वर्गातच आहे. माझ्यासाठी हे जग खूप निराळं होतं. महाराष्ट्रामध्ये मी एकटी फिरत होती, पण गुजरातला गिरनारला दर्शन द्यायचा मोह हा मला काही आवरताच आला नाही. मला दत्तगुरूंच्या म्हणजे मला कळतच नव्हतं की मी तिथे जाऊन करू काय, तिथे काय आहे, काय आहे, तिथे जाऊन मला काय मिळणार आहे, काय सुख प्राप्त होणार आहे, याची मला काहीच माहीत नव्हती. इथून हा जो मी हा जो परिसर आहे हा मंदिराच्या आजूबाजूच हा जो आहे मंदिराच्या लगतच हा आश्रम आहे. अतिशय सुंदर. तिथे गोशाळा वगैरे आहे. अतिशय नयनरम्य, अतिशय सुंदर. आणि इथून रोपवेची ये जा होते ते असं दिसत असतं. बघा, मी तुमच्यासाठी हे हॉटेलचं हे दिलेलं आहे. तुम्ही आवर्जून या हॉटेलला, हॉटेल सॉरी माफ करा मला, हे हॉटेल नाहीच आहे, हे आहे आश्रम, गोरक्षनाथ आश्रम. शांत, सुंदर, पवित्र असा हा आश्रम. इथे चप्पल घालून देखील इथे अनुमती नाही आहे. तुम्हाला गेटच्या बाहेरच चपला काढाव्या लागतात आणि नंतर तुम्हाला ह्या आश्रमात यावं लागतं असं आहे. ह्याच्या पुढे काय घडणार आहे आणि काय होणार आहे ह्याची काहीच अनुभूती मला नव्हती. मी चक्क हे बघा, मी चक्क दत्तगुरूंना म्हटलं की तुम्ही मला न्या, कसे न्यायचं, काय न्यायचं हे सगळं तुमच्यावर आहे. मला इकडचं काहीच माहीत नाही, काय असतं काय नसतं, कसं असतं, कसं चढायचं, कुठला रस्ता आहे, मी तर पूर्ण दत्तगुरूंवर, मी आत्ताही तुम्हाला सांगू, मी पूर्ण दत्तगुरूंवरच विश्वास ठेवून सगळं करते. माझं कदाचित वक्तृत्व, बोलणं, एक्सप्लेनेशन चांगलं नसेल, पण हे जे काय मी बोलते आहे ना, हे मी नॉनस्टॉप माझ्या मनातलं बोलते. हे मी जरा चहा पिण्यासाठी बाहेर आली तेव्हा मी हा आजूबाजूचा परिसर जो आहे तो मी कॅप्चर करायचा प्रयत्न केला. हे गोरक्षनाथ जो आश्रम आहे त्या आश्रमाचा बाहेरचा आहे आणि मी ज्या वेळेला गेलेली तो असा ऑड डे होता, त्याच्यामुळे तेव्हा एवढी गर्दी नव्हती आणि मला अतिशय सुंदर हे मिळालं. आता इथून मी गेली मंदिराच्या दिशेने जात होती. इथे गाई वगैरे म्हणजे अतिशय गावचं असं सुंदर छान स्वरूप इथे येतं. रिक्षामध्ये मी बसलेली, काकांना सांगितलं मला मंदिरापर्यंत घेऊन चला, मला चढायचं आहे. मग तेव्हा तिथे मला कळलं की आज रोपवे बंद आहे. म्हणजे माझ्या मनामध्ये किंतु परंतु आलाच नाही, पण मला असं वाटलं की मी एकटी चढू शकेन की नाही ह्याचं मला थोडंसं हे होतं, पण मी चढणार हे मला माहीत होतं की मी चढेन. हेही मला माहीत होतं की दत्तगुरूंनी मला इथपर्यंत बोलवलं आहे तर ते तर मला असं सोडणारच नाही, चढणार. पण मी एक मनामध्ये जे मी ठरवलं होतं की मी अर्ध रोपवेने जाणार आणि पुढे अर्ध चढत जाणार, हे मात्र दत्तगुरूंनी पूर्ण प्लॅनिंग बदलून टाकलं. ॲक्च्युली आपण ना नेहमीच्या आयुष्यात ठरवतो एक, करतो एक आणि होतं एक, पण त्यामागे सगळी त्या ईश्वराची योजना असते. परंतु चढत गेल्यानंतर मला जो अनुभव आला, जे अतिशय सुंदर, म्हणजे आत्तापर्यंतच्या आयुष्यातली माझी अतिशय सुंदर अशी अनुभूती जी मला गिरनार चढताना भेटली, लाभली, त्याला कदाचित मी मुकली असते. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, म्हणजे अतिशय सुंदर असं ते नयर नयनरम्य असं ठिकाण होतं. मी नवीनच होती, त्याच्यामुळे मला एवढी काय आयडिया नव्हती की कसं करायचं, काय करायचं. मी थांबली, हे सगळं आजूबाजूला असं बघत होती की आता काय करूया, कसं करूया. बघा हे असे डोंगर आहेत, पूर्ण ती डोंगर रांगांनीच सभोवतालचं पूर्ण डोंगर रांगाच आहे. आणि दत्तगुरूंच्या इथे नव्वद टक्के तर महाराष्ट्रातूनच लोकं येतात. हे बघा, हा त्याच्या एवढ्या बसेस आल्या होत्या तरी प्रमाणामध्ये कमीच आहे. इथे पौर्णिमेला, गुरुपौर्णिमेला, अशा गुरुवारी वगैरे प्रचंड प्रचंड गर्दी असते. खरं सांगू का, हा जो माझा अनुभव आहे ना गिरनारचा, आणि जो मी एकटीने केला आहे, असं म्हणतात की एकटीला रूम नाही मिळत, एकटीला तिथे ठेवत नाही, पण माझ्यासाठी दत्तगुरूंनी इतकी सुंदर व्यवस्था केली होती, इतकं छान होतं की मलाच कळत नाही की मी तुम्हाला काय सांगू. इतकं छान आणि सुंदर होतं. हे अशी आजूबाजूची मंदिरं होती आणि आता मी चढायला सुरुवात केली होती. दत्तगुरूंना म्हटलं आता मी सुरू तर केलं आहे चालायला, आता तुम्ही मला चढवा. हे बघा आता मी असं हळूहळू इकडे तिकडे बघत, कोणी सुकामेवा, कोण मसाल्याचे पदार्थ असे विक्रेते तिथे घेऊन बसले होते.
आणि दत्तगुरूंचं मनात नामस्मरण सुरू होतं आणि एकटीच होती, आजूबाजूला कोणच नव्हतं. तर म्हटलं व्हिडिओ काढत काढत आपण वरती चढूया, म्हणून मी व्हिडिओ काढत काढत वरती चढले. अनुभव घेत होते, दहा हजार पायऱ्या चढायचं आहे. दत्तगुरूंकडे जाऊन काय काय मागू बरं, काय काय करू बरं, काय काय त्यांच्या इच्छा पूर्ण करू. बघा अशी की पिटुकली पिटुकली माकडं देखील आजूबाजूला होती, पण ती काहीच करत नव्हती, कोणाच्या वस्तू घेत नव्हती, काय नाही काय नाही. अतिशय सुंदर होती. मला तर दर्शनाची ओढ होती, त्यापेक्षा जास्त मला कुतूहल होतं की लोकं भाविक एवढी दहा हजार पायऱ्या चढून इतक्या वरती जातात, ते असं वरती काय आहे ह्याचं जास्त कुतूहल मला होतं. दत्तगुरूंच्या मंदिरात गाणगापूरला तर मी नेहमीच जात असते, मठामध्ये मी जात असते, तिथे पण अनुभव मी घेत असते. पण डोंगर कपाऱ्याच्या कडेवर दहा बाय बाराच्या त्या मंदिरामध्ये दत्तगुरूंच्या त्या पादुका आहेत, ते काय बरं आहे तिथे? आणि मी दत्तगुरूंना तिथे जाऊन काय सांगू, काय नको सांगू, काय मागू, अहिक मागू, म्हणजे असे मूर्खपणाच्या कल्पना माझ्या डोक्यात होत होतं की मी तिथे जाऊन हे मागणार आहे, तिथे जाऊन मी ते मागणार आहे. पण चढता चढता जेव्हा मी दोन तीन हजार पायऱ्या चढली आणि हे थोडीशी मध्ये गर्दी होती, तेव्हा माझ्या सहज मनात आलं, दत्तगुरू मी आता वरती येते बरं का, पण मला तिथे एकट्याने दर्शन पाहिजे तुमचं, मला गाभाऱ्यामध्ये गर्दी नाही पाहिजे. मला बोलताना पण भावूक होतं आहे, पण माझी अशी खूप इच्छा होती की मला वरती गर्दी अजिबात नव्हती पाहिजे. असं मी दत्तगुरूंना जणू काही साकडंच घातलं होतं. आणि हे आपले वानर तर सोबती होतेच. आधी मला भीती वाटली की चावतील वगैरे की काय, पण इतकी ही गोंडस बाळं होती ना, छोटी छोटीशी पण बाळं होती, असं वाटत होतं की त्यांना घेऊन वरती चढावं आणि त्यांना सांगावं जसं तुम्ही टणूक टुणूक उड्या मारत जाता ना, तसं मला पण टुणूक टुणूक उड्या मारत घेऊन जा. पण हे थोड्या वेळपर्यंतच होते, अतिशय वरती असं काहीच नव्हतं. मग छोट्या छोट्या कधी मला खारुताई दिसल्या किंवा मुंगूस दिसले मला, असं म्हणतात मुंगूसचं तर पूर्ण कुटुंबच मला दिसलं. अतिशय वरती डोंगरावर म्हणजे गोरक्षनाथ म्हणजे गोरक्षनाथांचं मंदिर आहे, त्याच्यावरती जेव्हा मी चालायला सुरुवात केली तेव्हा एक पिटुक पिटुकली तेव्हा एक खारुताई दिसली. तेव्हा मी चढताना माझ्याकडे ना दोन पेरू होते छान, मग ते पेरू तिला खायला दिले आणि तिने ते खाल्ले. म्हणजे इतक्या डोंगर कपारीवर देखील, इतक्या डोंगर कपारीवर, इतक्या दहा हजार पायऱ्यांच्या वरती या छोट्या छोट्या पिल्लांना कोण सांभाळतं? तर या छोट्या छोट्या पिल्लांना आपले दत्तगुरूच सांभाळतात.
कधीही कुठल्याही गोष्टीत अहंकार असणं ही मुळातच चुकीची गोष्ट आहे. माझ्यामुळे ह्याचं जीवन सुलभ झालं, माझ्यामुळे ह्याला पैसे मिळाले किंवा माझ्यामुळे ह्याला धंदा मिळाला, ही गोष्टच मुळात चुकीची आहे. माझा गिरनारचा अनुभव हा इतका सुंदर आणि इतका छान होता ना की मला शब्दात वर्णनच करता येण्यासारखं नव्हतं. मी जेव्हा जुनागडला उतरली तेव्हाच माझ्या अनुभवांना जणू काही सुरुवातच झाली होती. पूर्वेला उतरावं, पश्चिमेला उतरावं, रिक्षा पकडावी, कुठे राहावं, काय राहावं, काहीच खबरबात नव्हती. मी उतरून देवाचं नाव घेऊन फक्त चालत होती. रोपवे बंद होता. चढत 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 वर गेली आणि जसजशी वर गेली तसतसं वाटत होतं की मी स्वर्गातच आहे. आणि रस्त्याच्या मध्ये चढताना मी दत्तगुरूंची हे बोलेन हां, मी दत्तगुरूंची माझ्या लग्नाचा विषय काढेन हां, मी दत्तगुरूंना हेच सांगेन किंवा मी दत्तगुरूंबद्दल ते विचारेन, हे सांगेन ते सांगेन, असं काही बाई विचार करत करत जात होती. मध्येच मला ती दोन मुलं ही मिळालीच होती, अक्षरशः लांब लक्ष्मणासारखी. आम्ही सुरुवातच चढायला सव्वा दहा वाजता केली होती, त्यामुळे जर उतरताना आम्हाला प्रचंड लेट झाला. जवळजवळ रात्री अकरा साडे अकराला आम्ही खाली उतरलो आणि त्यामुळे उतरताना मला इतकं टेन्शन आलं होतं की ऐकून होती की गीर जंगल खूप मोठं जंगल आहे आणि ह्याच्यामध्ये वाघ सिंह असतात आणि असे खूप सारे व्हिडिओज देखील यूट्यूबवर आहेत जिथे वाघ आणि सिंह असतात. पण चढतानाच उतरण्याची सोय माझ्या दत्तगुरूंनी माझ्यासाठी करून ठेवलीच होती, त्याच्यामुळे मला मुळात काहीच भीती नव्हती आणि कशीबशी मी उतरली. पण चढताना मात्र माझ्या मनात नेहमी एक आलं होतं की मला एकटीला दर्शन पाहिजे. वरती गेली तेव्हा साडेचार वाजले होते. त्या शिड्यांवर डोकं गरगरत होतं. गिरनार चढली होती, एवढी सवय नव्हती म्हणून त्या पायरीवर डोकं ठेवून कधी डोळा लागला मला कळलंच नाही. अर्ध्या तासाने मंदिर पुन्हा ओपन झालं. मंदिराची साफसफाई सुरू होती. तिथे जमलेली जवळपास फक्त पंधरा ते वीस जणं असतील, त्याहूनही कदाचित कमी असतील. ती जणं एक प्रदक्षिणा मारून बाहेर आलं, कारण तिथे थांबण्याचा काहीच जागा नव्हती. मी गेली तेव्हा मंदिरामध्ये मी, माझ्या दत्तगुरूंच्या पादुका, समोर एक गुरुजी बसले होते आणि पोलीसवाले. मी तिथे बॅग टाकून जी बसली ते मला काही सुदबुदच नाही. फक्त त्यांच्या पादुका मला दिसल्या दत्तगुरूंच्या आणि आजूबाजूला काय आहे ते मला दिसलंच नाही. आता हे जे आम्ही आहोत ते चढताना मला एक मंदिर लागलं. त्या मंदिरात हे इतकं सुंदर आणि इतकं पुरातन मंदिर होतं. तिथे आम्हाला कुरमुऱ्यांचा प्रसाद दिला. तो प्रसाद जणू काय मला अमृताहून गोड लागला.
मैं उधर खड़ी रहती, तुम यहाँ से फोटो खींचना.
तिथे एक शिवलिंग आहे, तिथे सतत पाण्याचा अभिषेक होत असतो. इतकं हे सुंदर असं मंदिर आहे. हे चढताना अशी खूप लहान सहान मंदिरं लागतात, परंतु मी जास्त मंदिरामध्ये गेली नाही. एकूण काय तर माझा इतका सुंदर गिरनारचा प्रवास एकटीने दत्तगुरूंनी करून घेतला. म्हणजे मी यूट्यूबवर ऐकलं होतं की एकटीला जायला होत नाही, म्हणजे जेंट्स पुरुष एकटे जाऊ शकत नाही, मुलींना तर खूप दूरची गोष्ट आहे. पण मला माहितीच नाही की मी कशी गेली, कसं घडलं आणि कसं सगळं झालं. आणि येताना अंधारात तर मी व्हिडिओ काढलेच नाही, कारण माझ्यामध्ये तितका त्राणच नव्हता, कारण पाय प्रचंड दुखत होते. पण त्या दुखण्यामध्ये पण ते हवं हवंसं दुखणं होतं की मी दत्तगुरूंना याची देही याची डोळा मी पाहिली. मी पुन्हा लवकरच जाणार आहे. ते एक गाणं आहे माहिती का, माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले.
अपलोड, हाँ, अच्छा.
स्वामी भक्त हो, माझ्या या अनुभवाला ऐकून तुम्ही देखील गिरनारला नक्कीच जा. दत्तगुरूंना प्रेमाने आळवणी करा. दत्तगुरू आपल्या पाठीशी नेहमीच आहेत. जय गिरनारी तेरा भरोसा है भारी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या ग्रुपवर सेंड करा. आणि मी एकटीने कशी गेली गिरनारला तो अनुभव सगळ्यांना ऐकू दे. अतिशय सुंदर असा हा माझा अनुभव होता. आणि माझ्या मला शब्दच थोडे पडतात माझा अनुभव सांगण्यासाठी. मी उतरताना जेव्हा साडेपाचच्या दरम्यान मी तो उतरत होती तेव्हा ते जे दृश्य होतं एवढा उंचावरून, ते इतकं सुंदर दृश्य होतं. तुम्हा सगळ्यांना खूप खूप गिरनारला जायच्या शुभेच्छा. तुम्ही दत्तगुरूंना साकडं घाला, दत्तगुरूंना सांगा मला बोलवा आणि तुम्ही नक्की गिरनारला जाऊन या. माझ्या खाली जय गिरनारी तेरा भरोसा है भारी असं कमेंट करायला नक्कीच विसरू नका. मी तुम्हाला माझे छान छान व्हिडिओज आणि अनुभवाचे व्हिडिओज मी तुम्हाला नक्कीच देईन. आणि तुमचे जर काय अनुभव असतील तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअपवर नक्कीच पाठवून द्या. मी माझा व्हॉट्सअप नंबर इथे टाक, कमेंटमध्ये नक्की लिहा जय गिरनारी तेरा भरोसा.